पश्चिम मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीमधून प्रभाग क्रमांक 31मधील प्रशांतनगर येथील मनपाच्या जागेवर संरक्षक भिंत आणि स्वच्छतागृह बांधणे तसेच पेवर ब्लॉक बसविणे आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते नारळ वाढवून आणि कुदळ मारून सदर उद्घाटन संपन्न झाले. यावेळी सावित्रीबाई फुले महिला मंडळाच्या सदस्य उपस्थित.
ची ज्योत अगदी नावाप्रमाणे तेवत ठेवलेली आहे आणि त्यांना हे जे सामाजिक सभागृह या ठिकाणी उपलब्ध झालेलं होतं, त्याचा जो आजूबाजूचा परिसर आहे तो खदानीच्या जवळ असल्यामुळे जो काही अस्वच्छ होत होता परिसर, तर त्यांची अशी मागणी होती की या ठिकाणी बांधकाम व्हावं, कंपाऊंड.
4 2-3 वर्षापासून हा इथला प्रश्न होता. तो प्रश्न सुद्धा 25 लाख रुपये देऊन इथं काम होत आहे. महिलांना देईल, कारण महिला इथं ताई खूप हुशार आहे. वेळोवेळी प्रत्येकाच्या पाठीमागं लागून आपलं काम कसं होईल आणि आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर कसा राहील याच्याकरता रात्रंदिवस ते मी असेल, सुदाम असेल, नंतर आपला संजय आमचे नवले पाटील असेल, सारखे मागं लागत असतात. आणि नुकतंच आता ताईने सांगितलं की हा निधी आणण्याकरता तर निश्चित काही का असताना आपण या परिसरात असताना कोणी करे काम करो, पण जो काम करेल त्याचं निश्चित एक शाबासकी छाप सुद्धा देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, राहिला प्रश्न आत्ताच की इथं वॉल कंपाऊंड झाल्यानंतर बरेचसे इथं पार्किंग, बरेचसे काही वारंवार इथं काही ना काही होतच राहत असताना कदाचित सुदामांना तर माझा सुद्धा काही या गोष्टी तुतुमय झालेलं असतं. पण आम्ही दोघं भाऊ आख्यांना माहिती आहे, या परिसरामध्ये दिवसा झगडतो, संध्याकाळी सर्व आम्ही एकत्र येत असतो. आमचे हे आज इथं बऱ्याचशा कार्यक्रम होत असताना ही आज राखी पौर्णिमेची आज महिलांना आमच्या आमदार ताईने तुम्हाला एक मोठं काम करून दिलं. निश्चित तुमच्या वतीनं, माझ्या वतीनं ताईचं मनापासून स्वागत करतो.
आज सर्वप्रथम या भूमिपूजन सोहळ्याचे तुमच्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन आणि आज रक्षाबंधनाच्या सर्वांना मी डॉक्टर पुष्पा पाटील नवले मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आज आपल्या आमदारताईंच्या 2 दशकापासून त्यांची राजकीय कारकीर्द ही सुरू आहे. राजकीय कारकिर्दीत त्यांच्या राजकीय प्रवासात त्यांनी अनेक विकास कामे केलेली आहे. ताईंनी व्यायामशाळा, ग्रीन जिम, जॉगिंग ट्रॅक, त्याचप्रमाणे सामाजिक मंदिरांचे सगळे सभागृह, संरक्षक भिंत, पेवर ब्लॉक बसवणे, त्याचप्रमाणे अंतर्गत रस्ते, पाणी पुरवठा, पाईपलाईन, गटार योजना, त्याचप्रमाणे जलतरण योजना, त्याचप्रमाणे डिजिटल लायब्ररी, तसेच विधवा, निराधार, घटस्फोटित महिलांसाठी ज्या काही पेन्शन योजना असतील, त्याचप्रमाणे दिव्यांग बांधवांसाठी व्हीलचेअरसारख्या उपकरण योजना असतील, तसेच अनुसूचित जाती जमातींसाठी ज्या वसतिगृह देणगी योजना असेल, अशा सर्व विकास कामे आपल्या लाडक्या आमदारताईंच्या विकास निधीतून पार पडलेली आहेत.
रक्षाबंधन आणि त्याचबरोबर श्रावणी तिसरा सोमवार याचा औचित्य साधून पाथर्डी फाटा इथे सावित्रीबाई फुले महिला मंडळ हे अनेक वर्षापासून कार्यरत आहे. त्यांचा सभामंडपसुद्धा इथे बांधलेला आहे, परंतु समोर पेविंग ब्लॉक असतील, त्याचबरोबर संरक्षक भिंत असेल आणि स्वच्छतागृह असेल, या गोष्टींची कमतरता होती. त्याकरता आज 25 लाख निधी देऊन या कामाचं भूमिपूजन इथे करण्यात आलेलं आहे. यासाठी आमचे सर्व नगरसेवक भगवान नाना दोंदे, त्याचबरोबर साहेबराव आव्हाड, सुदामदादा डेमसे सर्वजण उपस्थित आहेत. मोठ्या संख्येने सगळे या परिसरातील या महिला मंडळाच्या सदस्या, त्यांचे सर्व प्रतिनिधी इथे उपस्थित आहेत. बऱ्याच दिवसापासून या सगळ्यांची मागणी होती की असुविधा होत होती, कंपाऊंड नसल्यामुळे इतर वाहनं पार्किंग होणं किंवा कुठलाही कार्यक्रम जर बाहेर घ्यायचा असेल तर तो घेता येत नव्हता. निश्चितच एक चांगली सुविधा या निमित्ताने मला वाटतं या महिला मंडळाला होणार आहे. ते सक्रिय मंडळ आहे, सतत महिलांसाठी काही ना काही कार्य त्यांच्या माध्यमातून ह्या परिसरात होत असतं. मला खात्री आहे की निश्चित सगळ्या सुविधा मिळाल्यानंतर हे महिला मंडळ इथे एक नावाजलेलं महिला मंडळ आणि महिलांसाठी एक हक्काचं काम करणारं मंडळ होईल, अशी मला खात्री आहे. आजच्या या दिवसाच्या सर्वांना शुभेच्छा
यावेळी व्यासपीठावर आमदार सीमाताई महेश हिरे, भाजपा पदाधिकारी साहेबराव आव्हाड, माजी नगरसेवक संजय अण्णा नवले, माजी नगरसेवक भगवान नाना दोंदे, पुष्पा पाटील नवले, गणेश ठाकूर, अनिल गायकवाड, रश्मिताई हिरे बेंडाळे, जितेंद्र चोरडिया, दिलीप साळवे, सुदाम ढेमसे, डॉक्टर राजेश पाटील उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचा सत्कार आयोजकांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमप्रसंगी भाऊसाहेब साळवे, किरण देशमुख, सुभाष दांडगे, सावित्रीबाई फुले महिला मंडळाच्या सदस्य, अहिल्याबाई होळकर महिला मंडळाच्या सदस्य, परिसरातील नागरिक उपस्थित होते. सूत्रसंचलन तसेच आभार प्रदर्शन ज्योती गायकवाड यांनी केले. प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.